अंबड पोलिसांना दोन मोबाईल चोरांना बेड्या ठोकण्यास यश आले आहे. त्यांच्याकडून लाखो रुपये किमतीचे मोबाईल फोनसह दुचाकी जप्त करण्यात आली आहे. अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाला गणेश चौक सिडको परिसरात सोनवणे चाळ या ठिकाणी काही चोरटे मोबाईल फोनची चोरी करून विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नाहिद शेख, पोलीस शिपाई शिंदे, गायकवाड, राऊत, जाधव, भोये, निकम, पाटील यांच्या टीमने सापळा रचून आरोपी योगेश शांताराम गायकवाड वय 19 वर्षे, अक्षय कुमार समाधान पगार वय 20 वर्षे, राहणार दोघई महाकाली चौक सिडको यांच्यावर छापा टाकून त्यांना अटक केली. त्यांच्याकडून 1,35,000 रुपये किमतीचे 7 मोबाईल, एक मोटरसायकलही जप्त करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हे शोध पथकाने यशस्वीरित्या पार पाडली.
माननीय पोलीस आयुक्त संदीपजी कर्णिक सर यांनी जबरी चोरी गुन्हे करणारे जे आरोपी आहेत त्यांच्यावर त्यांचा शोध घेऊन आणि गुन्हे उघडकीस करण्याबाबत आम्हाला आदेशित केलेले होते. त्यानुसार आज रोजी अंबड पोलीस स्टेशन हद्दीत एक मोबाईल स्नॅचिंगचा प्रकार झाला होता. सदर मोबाईल स्नॅचिंगचे जे आरोपी आहेत ते सोनवणे चाळ गणेश चौक या ठिकाणी आले असल्याबाबत आम्हाला आमचे अंमलदार समाधान शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यांच्या माहितीच्या आधारावर आम्ही सापळा रचला आणि सोनवणे चाळ या ठिकाणी जाऊन दोन संशयित इसम नामे योगेश शांताराम गायकवाड आणि अक्षय समाधान पगार या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून एकूण 7 मोबाईल आणि एक मोटरसायकल जप्त करण्यात आलेली आहे. एकूण 1,35,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. आणि अंबड पोलीस स्टेशनकडील CR number 54/2020 हा उघडकीस आणण्यात आले आहे.
उमेश खांडवी, मी नाशिककर न्यूज, अंबड.